नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात N C N news T V. Deglur व नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक घडामोडी सर्वात आधी पोहोचवणारे तुमचे आवडते न्यूज चॅनल. आजची प्रमुख बातमी, देगलूर नगरपरिषद निवडणुकीच्या पहिल्याच दिवशी एकही नामनिर्देशन दाखल झाले नाही. देगलूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी नामनिर्देशन दाखल करण्याची प्रक्रिया दि. नोव्हेंबर दहा पासून सुरू झाली आहे. मात्र पहिल्याच दिवशी दुपारी तीन वाजेपर्यंत एकाही उमेदवाराने आपले नामनिर्देशनपत्र दाखल केलेले नाही, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नीलम कांबळे यांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार नामनिर्देशन दाखल करण्याचा कालावधी दि. नोव्हेंबर दहा ते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा ठेवण्यात आला आहे. या कालावधीत दररोज सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांना त्यांचे अर्ज दाखल करण्याची परवानगी असेल. पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन दाखल न झाल्याने देगलूर शहरातील राजकीय वातावरणात एक प्रकारची शांतता आणि उत्सुकता दिसून आली आहे. मात्र राजकीय विश्लेषकांचे मत आहे की पुढील काही दिवसांत पक्षांकडून आणि संभाव्य उमेदवारांकडून हालचालींना वेग येण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकीत कोणते नवे चेहरे समोर येतात आणि कोणते पक्ष आपली ताकद दाखवतात, हे पाहणे आगामी काही दिवसांत खूपच रंजक ठरणार आहे. देगलूर नगरपरिषद निवडणुकीतील प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळवायचे असल्यास N C N news टीव्हीला subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील सर्व ताज्या बातम्या सर्वात आधी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नगर परिषद ही निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याचे नामनिर्देशन अर्ज पत्र भरण्याची तारीख या ठिकाणी दहा अकरा दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने शासनामार्फत लागू करण्यात आलेली आहे. आणि आज पाहू शकता काल पहिला दिवस दहा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी देगलूर शहरामध्ये एकही नामनिर्देशन पत्र उमेदवाराकडून भरण्यात आलेला नव्हता. कालचा दिवस कोरा गेला आणि आज दुसरा दिवस आहे. आज दुसऱ्या दिवशी सुद्धा या ठिकाणी आता या ठिकाणी पाहू शकता की सव्वा एक वाजलेला आहे. आतापर्यंत सुद्धा या ठिकाणी नामनिर्देशन पत्र कोणाचाही भरण्यात आलेलं नाही. आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी देगलूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते धनाजी देशमुख आहेत आणि ते सुद्धा या ठिकाणी उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत आणि कशा पद्धतीने त्यांची पुढची रणनीती आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्यासोबत उपस्थित झालेलो आहोत. साहेब, काय सांगणार, आज आपण या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी आला होता का?
नामनिर्देशन पत्र भरण्याची तारीख ही दहा तारखे सतरा तारीख असल्यामुळे त्या ठिकाणी पहिल्याच दिवशी आम्ही फॉर्म भरावा चांगला दिवस असल्यामुळे प्रयत्न केला असता कुठल्याही म्हणजे साईट व्यवस्थित न चालल्यामुळे पहिल्या दहा तारखेचा एक दिवस वाया गेला असून आज दुसरा दिवस आहे. अजून सकाळपासून तरी एकही नामनिर्देशन पत्र ऑनलाईन झालेलं नसल्यामुळे सोळा तारखेला सुट्टी आहे, त्यामुळं उरलेले फक्त पाचच दिवसामध्ये उमेदवाराला फॉर्म भरण्याचा वेळ असल्यामुळे त्या ठिकाणी या तांत्रिक ऑनलाईन पद्धतीचा त्रास आम्हाला सहन करावा लागला.
जर हे वेबसाईट जास्त चालली नाही, समजा उमेदवार जास्तीचे आले, जर त्यांची त्या त्या दिवशी जर नामनिर्देशन पत्र भरण्यात आलं नाही तर त्याच्या पुढे काय करू शकतो?
त्या ठिकाणी एक दिवस सुट्टी असल्यामुळं आणि या अशा तांत्रिक अडचणी येत असल्यामुळं अजून एक दोन दिवस तारीख वाढून द्यावं.
तर आज आपण या ठिकाणी प्रयत्न केलात का नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी?
प्रयत्न केलो, पण ऑनलाईन साईट बंद असल्यामुळे ज्या ठिकाणी आपण ऑनलाईन साईट ओपन केले असताना त्या ठिकाणी वॉर्डाचं क्रमांक टाकायचं जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी फक्त डबल नाईन नाईन नाईनचं ऑप्शन येतं, तर वार्डचं कुठलाच उल्लेख नाही त्याच्यामध्ये.
तर आता आज काय आढळून आलं आपल्याला?
आज आता दुपारून साईट चालू झाली म्हणून निरोप आला,
तर त्या साईट चालू झाल्याचा निरोप आल्यानंतर आपण या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी गेलो का?
चालू आता लगेच.
तर ते ऑनलाईन प्रक्रिया नगर परिषदमध्ये चालू आहे का बाहेर चालू आहे?
बाहेर बाहेर ऑनलाईन पद्धतीने करून ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी आम्ही चालू.
बाहेर वेबसाईटवर जाऊन कोण्याही सेतू केंद्रावर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं भरायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे येऊन ऑफलाईन द्यायचं आहे.
हो हां हां पहिले ऑनलाईन.
ते झाल्यानंतरच ऑफलाईन घेणार आहेत का पहिले पण घेऊ शकतो?
हो हो नाही नाही ऑनलाईन केल्यानंतरच ऑफलाईन घेणार.
तर या ठिकाणी शिंदे गटातर्फे आपण इच्छुक उमेदवार आहात, तर आपला गट या ठिकाणी पूर्ण उमेदवार अर्ज या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी येणार आहे,
हो, येणार आहे.
कधी येणार आहे?
सन्माननीय बालाजी पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली लवकरच या ठिकाणी त्यांचा निर्णय जो अंतिम असेल, आम्हाला मान्य असेल. आम्ही तर सर्व कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे, सर्व उमेदवारांना सांगण्यात आलेलं आहे, जसपणी पद्धतीने जसपणी फॉर्म भरणे चालू आहे.
शिवसेना शिंदे गटातर्फे या ठिकाणी नगर अध्यक्षाचा चेहरा कोण असणार आहे?
सन्माननीय जयश्रीताई बाळू काबदे
यांना या ठिकाणी नगर अध्यक्षपदाचे उमेदवार डिक्लेअर करण्यात आले.
आले. युतीसाठी काल बैठक घेण्यात आली होती. युती संदर्भात वरच्या लेवलला हालचाली चालू असल्यामुळे दोन दिवसात भाजपसोबत वरच्या लेवलला चालू आहे.
कोणासोबत युती होणार आहे? भाजपसोबत युती होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी धनाजी देशमुख हे उपस्थित होते आणि त्यांनी एक असा आरोप केलेला आहे की नगर परिषद या ठिकाणी किंवा बाहेर वेबसाईट चालत नसल्यामुळे नामनिर्देशन पत्र उमेदवाराचं भरण्यासाठी त्यांचा एक दिवस वाया गेलेला आहे आणि आज दुसरा दिवस सुद्धा दुपारपर्यंत वेबसाईट तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत असं त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे. जर हे तांत्रिक अडचणी येत राहिले, जर उमेदवारांना जर वेळ भेटत नसेल तर दोन दिवसाचा कालावधी शासनामार्फत वाढवून देण्यात यावं अशी त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे. कॅमेरामॅन लोमानसोबत मी साकपडेल, N C N News T V.